शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीमध्ये आत्ता ह्या वर्षी बराच मोठा प्रॉब्लेम लोकांना फेस करायला लागला आहे, तो म्हणजे ऊसाला फुटवा होत नाहीये. जो की ऊसाचा हार्ट ज्याला म्हटलो जातो, की जो की आपण कायम फॉर्म्युला एक सांगतो की बाबा 6 8 40 2.5 हा जो काही फॉर्म्युला सांगतो, तर त्यातला जो 8 जो भाग आहे की बाबा जो 8 फुटवा झाला पाहिजे प्रत्येक ऊसाला, जो काही काळीज आहे तो व्हायला खूप प्रॉब्लेम येत आहे. याचं कारण अनियमित पाऊस, सुरुवातीला पाऊस झाला नाही, नंतर पाऊस जास्त झाला, जमिनीमध्ये ओल राहिली, ह्या एक ना हजार प्रॉब्लेम्स आहेत. हे प्रॉब्लेम्स कशामुळे वाढत आहेत, फुटवा का होत नाही, त्यासाठी काय केलं पाहिजे आणि ह्यासाठी कमी खर्चामध्ये कसं आपल्याला ह्याचं नियोजन करायचं आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल मला बोलायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊस शेतीमध्ये आज जवळपास 13 वर्ष झालं MH09 pattern प्रमाणे आपण काम करतोय की ऊसामध्ये लागल तसं लागल त्या वेळेला लागल त्या प्रमाणात आपल्याला करायचं आहे, खर्च कमी करायचा आहे आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. आता सगळ्यात पहिला आपण जो विषय मुद्दा मांडत आहे त्या मुद्द्याला हात घालतो मी की बाबा फुटवा होत नाही आहे बऱ्याच ठिकाणी मध्ये काय कारणं आहेत. मुळात जर का बघायला गेलो आपण तर जमिनीमध्ये दोन प्रकार मेजर येतात, म्हणजे एक ओल पाणी पकडणारी जमीन आणि पाणी न पकडणारी जमीन. जमिनीमध्ये ओल असणं हे महत्वाचं पण आहे आणि घातक पण आहे शेतकरी मित्रांनो. आता बघितलो आपण की बाबा क्लायमेटिक चेंजेस किती झाले. पूर्वी माझ्या भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सगळी लोक ऊस हा बऱ्यापैकी जूनला लावायचे, आडसाली ऊस लावायचे, म्हणजे आपल्या ऊसाला 15-16 महिने मिळायचे आणि 15-16 महिन्यामध्ये आपण 70-80 टनाला त्या काळात जात होते. आता आपल्या आमच्या भागामध्ये लोक 100 टन सहज काढतात. तर ह्या गोष्टी त्या काळात करत होते आपण. पण आता काय झालं शेतकरी मित्रांनो की बाबा वातावरणात इतकं बदल गेला, आमच्याकडे तर पूर यायला लागले शेतकरी मित्रांनो. मग लोक आम्ही काय करावलो की बाबा सप्टेंबरमध्ये लागवड करालो, ऑक्टोबरमध्ये लागवड करालो. पण हडंग या वर्षी काय झालं परत की इतका पाऊस या महिन्यामध्ये पण झाला की बाबा जमिनीमधली ओल हटायला तयार नाहीये. तर पहिला जो काही प्रॉब्लेम आहे की बाबा वातावरणातील बदल, म्हणजे पाऊस जास्त होणं असू दे किंवा पाऊस कमी होणं असू दे, त्यामुळं जे अपेक्षित ओल लागतं, अपेक्षित घात लागते, त्यामुळं आपल्याला फुटवा होत नाही. दुसरं महत्वाचं की बाबा रोपं किंवा जे काही बिया लावतोय त्याची गुणवत्ता. आता हा पॉईंट एवढा व्हॅलिड म्हणू शकत नाही, कारण का आपले शेतकरी दादा एवढे हुशार झालेले आहेत की बाबा रोप कुठलं लावायला पाहिजे, गडबड करत नाहीत. रोपं घेत असताना चांगल्या नर्सरीतनं रोपं घेतली जातात, कांडी लावत असताना तरी चांगल्या नर्सरी लावतात, त्यामुळे माझ्यासाठी हा व्हॅलिड पॉईंट नाहीच आहे. तिसरं महत्वाचं पॉईंट की बाबा अजून बेसलवर विश्वास असणं, की बाबा फुटवा होत नाहीये, मी या गोष्टीची कारणं सांगतोय तुम्हाला.
बऱ्याच लोकांचं अजून बेसल डोसवर विश्वास आहे, अजून मन बेसल डोसवर आहे. मी वारंवार भांडतोय, बरेच व्हिडिओ टाकले, बेसल डोस नको रे बाबानो, खत वाया जातं, असा मोठा पाऊस पडला की ते खत कुठं जाणार आहे, लीच आउट होणार आहे. बरं, त्यातल्या त्यात बेसल डोसला काय टाकलं पाहिजे ह्याचा अभ्यास जास्त नाही आहे. SSP, DAP, MOP हे स्लो रिलीजिंग वाली खतं आहेत. युरिया 24-24-0, अमोनियम सल्फेट 12-32-16 हे स्पीडमध्ये रिलीज होतात. मग हे रिलीज होणारे आपण जर का जमिनीत टाकलो तर ते वाया जाणार आहेत, तणकाट भरपूर वाढणार आहे आपल्याकडं, लीच आउट होऊन जाणार आहे. एक ना हजार प्रॉब्लेम शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळं ह्याला पर्याय काय आहे की बाबा ड्रेंचिंग करणं, म्हणजे बाळाला जसं चमच्यानं आपण फिडिंग करतो की लागल तसं, कारण का आपले एक टॅगलाईन मी काय म्हणतोय, लागल तसं, लागल त्यावेळेला, लागल त्या प्रमाणात. जसं बाळाला आपण हळूहळू चमच्यानं घालतो तसं थोडं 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 आपल्या ऊसाला घालत गेलो आपण तर तिथं त्याचा न्यूट्रिशन बॅलन्स झाला आणि पिकाचं वाढ हे झालं. तिसरं, ह्याच्या पुढचा पॉईंट काय येतो व्हॅलिड की बाबा फुटवा होत नाही, कीड लागणं, रोग लागणं. आता कीडमध्ये काय लागतं की सुरळी मर लागते, पण सुरळी मर लागली तर फुटवा जास्त होतो असं मी म्हणतो. कारण का, मेन जर का स्टेमला सुरळी मर लागली तर मेन मेल्यामुळं पलीकडनं साईडनं आपल्याला फुटवा यायला चालू होतात. जर का वातावरण आणि बाकी गोष्टी फेवरेबल असला आणि पिकाचा हार्मोनल बॅलन्स असला तर, जर का ते नसला तर ते सुरळी मरबरोबर ते ऊस पण मरून जातं. दुसरं महत्वाचं की बाबा रोगमध्ये म्हटलं तर आता कुजीचं प्रमाण वाढलंय, जमिनीमध्ये ओल असते. आता समजा ऊसात ऊस लावतोय, ऊसात ऊस लावतोय आपण, मग ऊस गेला, लावण गेली, खोडवा गेलं, निडवा गेलं, तर परत तेच सगळं रोटरनं बारीक करायचं, तसंच दाबायचं, तसंच रान तयार करायचं, तसंच पुढचं ऊस लावायचं. मग जमिनीमध्ये जी काही बुरशी तयार होते त्या बुरशीमुळे पण मर रोग लागू शकते, कूज लागू शकते, बुरशी वेगवेगळी लागू शकतात, बॅक्टेरियल विल्ट होऊ शकतं. या सगळ्या गोष्टी या रोगामुळे होऊ शकतात. तर फुटवा न व्हायची मेजर एवढी कारण आहेत शेतकरी मित्रांनो, दुसरं काही कारण नाही आहे. हा, दुसरं एक कारण आहे अजून एक की बाबा ह्यामध्ये आंतरक्रॉप घेतो आपण, वेगवेगळा आंतरक्रॉप होतो. आता माझ्या भागामध्ये शेतकऱ्यांना शेती खूप कमी आहे, प्रत्येकाच्या वाटणीला 1 एकर 2 एकर, माझ्या वाटणीला तर काहीच नव्हतं, आता आम्ही थोडंफार आहे एखादं एकर, तर एवढं शेत आपल्याकडे कमी कमी येतं. त्याच्यामुळं काय होतं की बाबा आम्हाला आंतरपीक घेणं असतात. मग आम्ही सोयाबीन घेतो, उडीद घेतो, तूर घेतो, रताळं घेतो, बटाटा घेतो, हे वेगवेगळे, किंवा भाजीपाला घेतो, मिरची घेतो, भेंडी घेतो, अशी वेगवेगळी पिकं घेत असतात. तर ह्याच्या वस्तीमध्ये पडून पण काही वेळेला मका घेतो, ह्याच्या वस्तीमध्ये पण पडून पण आपल्याला फुटवे कमी होऊ शकतात. पण आमच्या इथल्या शेतकऱ्यांना त्याला माहिती आहे की बाबा कसं त्याचं हँडलिंग करायचं आहे, की कधी त्याला हार्वेस्टिंग करायचं आहे, कधी त्याला फुटवा आणायचा आहे, हे सगळे आपल्या भागातली लोक करत असतात.
आता ह्या सगळ्या गोष्टीमधनं पार होऊन आपल्या ऊसाला फुटवे कशी निर्मिती करायची हे मी तुम्हाला सांगतो आणि कमी खर्चात. शेतकरी मित्रांनो, फुटवे चांगलं व्हायला पहिली महत्वाची गोष्ट काय, ऊस निरोगी असलं पाहिजे. मग तुम्ही ज्यावेळेला ऊसाची निवड करणार आहे, चांगल्या नर्सरीतनं रोपं घ्या, अदरवाईज तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितलेला कांड्या आणून घाला. सगळ्यात महत्वाचं ही महत्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, फिजिकल काय असलं पाहिजे की बाबा घात पाहिजे जमिनीमध्ये. ज्या वेळेला ही माती आहे ही अशी ड्राय असली पाहिजे माती आणि जरा ओल पाहिजे त्याला, ज्याच्यामुळं काय होतात की मुळ्या लांब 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 जातात, रोप सेट होतं. रोप सेट होणं पण खूप गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी मी रोपं दाबून घ्या, दाबून घ्या, दाबून घ्या, दोन पायानं रोपं दाबून घ्या हे मी वारंवार सांगत असतोय की दाबून घेत असताना रोप लावल्यावर ह्या दोन्ही पायांना आपण दाबून घेतलं पाहिजे. बरीच लोक हे घेत नाहीत, तर दोन्ही पायात असं रोप आपलं दाबलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं पहिला रोप स्टेबल असलं पाहिजे आणि त्याला मुळी लांबपर्यंत पसरले पाहिजे. जर का पाणी जास्त झालं तर मुळ्या लांब पसरणार नाही आहे, तिथंच मुळ्या कुजून जातील. तर मुळ्याची निर्मिती चांगली झाली पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं की ड्राय असलं, त्याला घात थोडंफार असलं तर त्यातनं चांगले फुटवे काढायला सुरुवात होते. आता फुटवे होण्यासाठी पिकाला काय लागतं? फुटवे व्हायला मुळी चांगली पाहिजे, नायट्रोजन मिळालं पाहिजे, फॉस्फरस मिळाला पाहिजे, थोडं पोटॅशियम मिळालं पाहिजे, कारण का जे फुटवा निघालाय त्याला जाडी पण चांगली निर्मिती झाली पाहिजे, प्लस पिकाचा हार्मोनल बॅलन्स झाला पाहिजे. आता हार्मोनल बॅलन्स का झाला पाहिजे शेतकरी मित्रांनो? का Borgave Technology hormones research करते म्हणून हार्मोनल बॅलन्स झाला पाहिजे का? नाही. याचं सायंटिफिक कारण मी तुम्हाला सांगतो की जो जो काही स्ट्रेस येणार आहे, मी आता तुम्हाला सांगितलं की बाबा जास्त पाऊस पडला, जास्त पाणी कमी पडलं, ऊन जास्त आहे तुमचा, थंडी जास्त पडली वातावरणामध्ये, तणकाड जास्त आलेला आहे, कीड आहे, रोग आहे, ह्या पिकामध्ये झाडाचं हार्मोनल इम्पॅक्ट हा खूप होतो. झाड अनस्टेबल होतं आणि झाडाची फाईट करायची कपॅसिटी कमी होते. मग स्वतःची इम्युनिटी वाढायला त्याकडे जर का हार्मोनल बॅलन्स होत गेला तर पीक सर्वात सुरुवातीपासून सगळ्या गोष्टीला फाईट करत जातं. आता माझ्या मागं जो काही प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, तो पूर्णपणे वस्ताद किट वापरलेला प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. त्या प्लॉटला फुटवे बघू शकता, अगदी जुलै महिन्यातला प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि जुलै महिन्यामध्ये पण 2 मिनिटं इकडे आम्ही तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ डायव्हर्ट करतोय अशातला काही भाग नाही आहे, पण तुम्हाला लक्षात यायला पाहिजे की शेतकरी मित्रांनो जुलैमध्ये पण पाऊस भरपूर झाला. जुलै महिन्यामध्ये झाल्यावर प्रत्येकाला 8-8 फुटवे तुम्ही बघू शकता, कडेची सरी आहे आणि ह्या प्लॉटला पूर्णपणे वस्ताद किट वापरलेला आहे. आज 85 दिवस झाल्यात, माझ्या उंचीपेक्षा पूर्ण उंच प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं फक्त वस्ताद किट वापरलंय आणि बाकी जे काही लागणारे केमिकल आणि बाकीचे ऍप्लिकेशन प्रॉपर करत गेलो शेतकरी मित्रांनो. म्हणजे 3700 रुपयामध्ये आणि अजून एक स्प्रे बाकी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे वस्ताद किट मधले 2 आळवणी, 1 सपोर्डोस आणि 2 फवारणी झाल्यात, अजून एक फवारणी बाकी आहे. म्हणजे अजून याचा रिझल्ट आपल्याला वाव मुवमेंट दिसणार आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कमी खर्चामध्ये पण होऊ शकतात आणि प्रॉपर होऊ शकतात. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता शेतकरी मित्रांनो, जे काही आपण तुम्हाला सांगालोय की बाबा हार्मोनल बॅलन्स आणि ह्याचं कसं प्रॉपर करायचं फुटव्यासाठी मी तुम्हाला सांगतो.
आता रोपाला जर का आपल्याला चांगले फुटवे निर्मिती करायचं असेल शेतकरी मित्रांनो, तर दोन गोष्टी आहेत. जसं की मी तुम्हाला म्हटलं, एन जास्त पाहिजे, पी जास्त पाहिजे आणि के थोडाफार पाहिजे आपल्याला. सोबत मायक्रोन्युट्रिएंट आणि हार्मोन्स असलं तर अतिउत्तम. तर तुम्ही काय करू शकता की पहिली जी काही तुम्हाला आळवणी करायची फुटव्यासाठी, तर सगळ्यात महत्वाचं तुम्ही युरिया घ्या 5 किलो, दुसरं महत्वाचं 12-61-0 घ्या 2.5 किलो आणि तिसरं महत्वाचं 13-0-45 एखादं किलो घ्या किंवा 0-0-50 अर्धा किलो घेतला तरी चालू शकतात. सोबत इतर काही घेऊ नका, ह्युमिक ऍसिड घेऊ शकता, सीवीड बेस काय मिळालं तुम्हाला तर ते घेऊ शकता किंवा बोरगाव इंडस्ट्रीजचं स्टार्टअप वापरू शकता जो हार्मोन बेस आहे, किंवा वस्ताद किटमधलं स्टार्टअप पावडर फॉर्ममधलं येतं ते घेऊ शकता. वस्ताद किट एकदम घेतो तर 3700 रुपयाला मिळतं, म्हणजे एक ऍप्लिकेशन आपलं 600-650 रुपयाला पडतं. एकदम स्वस्तात होतं आपल्याला आणि रिझल्ट पण चांगले येतात. ती गोष्ट आपण करू शकतो. आता दुसरं महत्वाचं की पहिली आळवणी म्हणजे मिनिमम 2 आळवणी करणं गरजेचं आहे. आपण बेसल डोसला काय खर्च करणार नाहीये, खर्च करायचा आहे ते आपल्याला 2 आळवणीला करायचे आहेत. पहिली आळवणी केल्यामुळे काय होतं की बाबा रोप सेट होतं, रोपाला भरपूर मुळी सुटतात, रोप स्टेबल होतं. दुसरी आळवणी काय करायची आपल्याला, सेम तुम्ही मार्केटमधलं एखादा अमिनो बेस्ड टॉनिक घेऊ शकता किंवा सीवीड घेऊ शकता किंवा नवीन नवीन मार्केटमध्ये काय एखादं मिळत असतं ऊसासाठी तर ते वापरू शकता. सेम 12-61-0, 13-0-45 थोडंफार, युरिया 5 किलो हे घेतला तरी चालू शकतात. आता ह्या दरम्यान किंवा बोरगाव इंडस्ट्रीजचं केनेक्स येतं, लिक्विडमधलं घेतला तरी चालू शकतात किंवा वस्ताद किटमध्ये केनेक्सचा बॉक्स येतो जो 600 रुपयेपर्यंत आपल्याला पडतो वस्ताद किटमुळं, तो वापरला तरी चालू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, बोरगाव इंडस्ट्रीचं वापरायला पाहिजे असं काही नाहीये, पण मी तुम्हाला सांगतोय वापरू शकतोय आपण, चांगला रिझल्ट मिळतोय तुम्हाला तुमच्या भागामध्ये काय होतं ते. पण आता हे वापरून सुद्धा फुटवे होत नाहीत किंवा ह्याचा प्रॉब्लेम तुम्हाला दिसत असेल तर काय केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, काय होत असतं मी तुम्हाला सांगतो की समजा जास्त पाऊस पडला तर घात येत नाही आपल्याकडं, तर ते घात येण्यासाठी सिंगल सुपर फॉस्फेट थोडं वापरलं पाहिजे आपण किंवा सल्फर वापरलं पाहिजे, ज्याच्यामुळे पहिला घात आलं पाहिजे आणि मग ह्या तुमच्या बाकीच्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि महत्वाचं की बाबा पाण्याचा बॅलन्स हा प्रॉपर असला पाहिजे. पाऊस जास्त पडलाय, तुम्ही 100% SSP आणि हे टाकून घात करून घ्या, मगच बाकीच्या गोष्टी करा, नाहीतर अजिबात त्याच्या हे करू नका. आता ह्याच्याबरोबर बोरगाव इंडस्ट्रीजचं जर का युरिया 12-61-0, 13-0-45 किंवा 0-0-50 हे NPK balancing ह्या प्रमाणात जर का अवघड वाटत असलं तर बोरगाव इंडस्ट्रीजचं अरेबिक ग्रेड येतो जो 15-35-0 येतो, ज्यामध्ये 15% नायट्रोजन, 35% फॉस्फरस, 6% पोटॅश प्लस 3% magnesium, 3% sulphur plus micronutrient आहे आणि अगदी स्वस्त दरामध्ये मिळतो, सगळा बॅलन्स असणार. ते वापरलो तरी चालू शकतं आपल्याला. पण मी हे सांगालोय तुम्हाला वापरू शकताय, जबरदस्ती नाही किंवा आपण आपलं विकायला सांगतोय अशातला काय भाग नाहीये, पण जे सगळं आहे ते मी तुम्हाला सांगतोय. पण फुटवा होणं हे खूप गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो. फवारणी आता ह्यामध्ये बरीच लोक अजून काय चुकी करतात की गडबडीनं फवारणी करतात.
तर फवारणी तर अजिबात करू नका. दुसरं महत्वाचं की बाबा हे दोन ऍप्लिकेशन टाकलो आपण, दोन आळवणी केलो, त्यावेळेला एकदम 8 फुटवे होणार आहेत की तुमचे? तर नाही. ह्या दोन ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला हळूहळू हळूहळू जरा फुटवे यायला लागतील, 3-4 फुटवे होतील. ह्याच्या हे 3-4 फुटवे झाले आपल्याला तर एक डोस आपल्याला युरिया 24-24-0 आणि फार्मराईज ह्याचा टाकून घ्यायचा आहे. आणि जर का समजा हे जास्त असलं आपल्या शेतामध्ये, घात नसेल किंवा पाणी जास्त असेल तर SSP आणि सल्फर वापरायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करून आपल्या शेतामध्ये त्याला घात आणायचा आहे आणि जमिनीमध्ये हीट निर्माण करायचं आहे चांगलं. त्यावेळेला आपल्याकडे हळूहळू चांगले चांगले फुटवे हे निर्माण होतील. ह्या गोष्टी करूया. आता फार्म राईजच का, मी ह्याच्याबरोबर फार्म राईज सांगितलं, जे वस्ताद किटमध्ये पण येतं किंवा बाहेरनं पण घेऊ शकतो आपण. फार्म राईजमुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, की बाबा जे खत आहे त्याचं लीच आउट होऊ देत नाही, लागल तसं लागल त्या प्रमाणात, म्हणजे ते स्वतः कॅप्टनच्या भूमिकेमध्ये जातं, त्या खताचं बॉन्डिंग करतं आणि त्या खताला कंट्रोलमध्ये ठेवतं आपल्याला कॅप्टन असल्यामुळं, आणि कुठेही लीच आउट होऊ देत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, लीच आउट न झाल्यामुळं पिकाला जसं लागणार आहे तसं सप्लाय होत राहतो, लागणार नसलं तर कंट्रोलमध्ये राहतं, म्हणजे कंट्रोल रिलीज फर्टिलायझरचं खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि पिकाला जे काही आपल्याला अपेक्षित आहेत किंवा फुटवे आणि त्याची वाढ, हे सगळ्या गोष्टी आपलं फार्मराईज करतं. तर अशा प्रकारे करू शकतो आपण. फुटवा हा महत्वाचा आहे. फुटवा झाला नाही तर ह्या गोष्टी तुम्ही प्रॅक्टिसमध्ये आणा, 100% तुमच्या पिकाला होईल. बऱ्याच वेळेला म्हणजे वातावरण पण चांगलं आहे, फुटवा होत नाही, तर स्ट्रेस देऊन बघा थोडंफार, म्हणजे पाण्याचा गॅप हा आता बऱ्याच लोकांना काय असतं, ड्रीप आहे रोज पाणी सोडा, किंवा पाटा पाण्यानं माझा नंबर आला म्हणून पाणी सोडा. एखादा पाण्याचा गॅप जरी केला तरी पण तुम्हाला भरपूर चांगले फुटवे हे 100% होणार आहेत. पण मी तुम्हाला काय सांगतो शेतकरी मित्रांनो, किंवा फुटवे होणं नुसतं काय कामाचे नाही आहेत, फुटव्यामध्ये दम असला पाहिजे. आता तुम्हाला मी मागं ऊस दाखवला, असा दमदार फुटवा झाला पाहिजे. फुटव्याची जाडी, उंची, पुढे निघणारे पेरे हे सगळे दमदार झाले पाहिजेत. ह्यासाठी तुम्ही हार्मोनल बॅलन्स करून घेणं खूप गरजेचं आहे. आमचं आहे म्हणून वापरा म्हणून मी अजिबात सांगत नाही शेतकरी मित्रांनो, पण तुमचं 2 एकर असलं तर 1 एकरला वापरून बघू शकता. फक्त 3700 रुपयाला पूर्ण वस्ताद किट मिळतं. त्यामध्ये 2 आळवणी, 1 फवारणी आणि 2 आळवणी, 1 सपोर्ट डोस आणि 3 फवारणी मिळतात शेतकरी मित्रांनो. त्यामुळं प्रत्येक स्टेजला पिकाचा हार्मोनल बॅलन्स झाला, इम्युनिटी चांगली झाली आणि पीक कायम स्वतः सगळ्या गोष्टीला फाईट करायला चांगलं राहतं. एकदा करून बघा, तुम्हाला खूप सुंदर प्रकारे रिझल्ट मिळून जातील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.